LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आंबेडकरांचे राजकीय विचार घेऊन महाराष्ट्र धर्म पुढे नेला. सर्वांची राजकीय विचारधारा वेगळी असली तरी उपमुख्यमंत्री ajitdada त्यात आपलंसं करण्याची शैली होती. दैवरूपीच म्हणावे लागेल, त्यांच्या या विरुद्ध अनेक आंदोलने झाली, आरोप झाले, पण त्यांनी कधीच सूडबुद्धीने द्वेषाचे राजकारण केले नाही. महायुतीत सामील झाल्यानंतर त्यांनी या विचारसरणीशी कधी फारकत घेतली नाही. वास्तविक ते वारंवार सांगत होते, मी
जिथं हे रनवे संपतो त्याच्या खाली
गोजोमाळचा रनवे जिथं सुरुवात होतो त्या रनवेच्याच बाजूच्या ह्याच्यामध्ये गेलं.
फुले शाहू आंबेडकर विचारसरणीचा नेता आहे. आमचा पक्ष तो विचारधारा कधीही सोडणार नाही.
खड्डा आहे मोठा. खड्डा म्हणण्यापेक्षा आपण भराव केलाय.
महायुतीत राहूनही त्यांनी महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीला धक्का लागू दिला नाही.
ते बरं.
लहान सच्चा कार्यकर्त्याला सन्मान देणारे ajitdada नेहमी आपलेसे वाटे. भाजपसोबत सत्तेचा भागीदार होऊनही त्यांनी कधी धार्मिक विभाजनाचे राजकारण केले नाही. त्याचप्रमाणे तशा प्रकारच्या वक्तव्यांना थारा त्यांनी दिला. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जनतेच्या कामाला प्राधान्य देणारा महाराष्ट्राचा हक्काचा दादा हे धोरणी राजकारणी होते. जनतेची नस त्यांना माहीत होती. मराठी भूमीला त्यांनी आपल्या राजकीय दूरदृष्टीतून संपन्न केलं. नागरी प्रश्नांची उत्तम जाण असलेला एक महत्त्वाचा खंबीर नेता आज महाराष्ट्राने गमावला आणि या धक्क्याने संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला. माननीय ajitdada यांना लोककलमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.